नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज एक जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त आज आम्ही ऑनलाईन महाराष्ट्राच्या माध्यमातून दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत चर्चा करणार आहोत, समस्यांबद्दल च- अधिक जाणून घेणार आहोत. आज माझ्यासोबत आता आहेत डॉक्टर बालरोग तज्ञ डॉक्टर युवराज रेवडकर. नमस्कार सर.
नमस्ते.
अ, खरं तर सर्वप्रथम तुम्हाला डॉक्टर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, सर, अ, सगळ्यात पहिला प्रश्न आहे की लहान मुलांमध्ये सर्वसामान्य आजार कोणता किंवा कोणकोणते असतात?
आता हा लहान मुलांमध्ये म्हणायचं तर जन्मलेल्या बाळांमध्ये तुम्ही विचारू शकता. जन्मलेल्या बाळात बघायचं कॉमनली आजार असतो की कावीळ होणे. प्रत्येक बाळाला कावीळ होतेच, फक्त त्यातल्या काही बाळांना जरा जास्त प्रमाणात होते. त्या बाळांवर लक्ष ठेवणं गरजेचं असतं आणि जास्त कावीळची कारणं काय आहेत ती हुडकून मग त्यांना कावीळची ट्रीटमेंट करणे, हा एक कॉमन आजार आहे. त्याच्या व्यतिरिक्त डिलिव्हरी होत असताना बाळाने पोटात शी करणे किंवा बाळाला श्वास घेताना त्रास होणे, अशा गोष्टींचे पण आजार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त हृदयाचे आजार असू द्या, बाकी ब्रेनचे आजार असू द्या, ते तुरळक आहेत. पण मेन आपल्या इथं कॉमन की कावीळ होणे हा एक विषय असतो. पोटात शी करणे, बाळ गुदमरणे, त्याच्यामुळे त्यांना एन I C यूत नेणे, ह्या गोष्टी एकदम लहान महिन्याच्या म्हणजे एक महिन्याच्या आतल्या बाळांच्या असतात. आता पुढच्या मोठ्या मुलांच्या म्हणायचं तर मग त्याच्या जशी शाळेत जातात त्यांना सर्दी खोकले, त्यातले सिव्हिरिटीमध्ये निमोनिया येतं, डेंग्यू येतो, ते वेगवेगळ्या सीझननुसार तसे तसे आजार आपल्याला सापडतात.
अ, सर, कावीळ अ, म्हणजे प्रत्येक आपल्याला माहिती की प्रत्येक लहान मुलांना होतेच, पण ती अ, बऱ्याचदा पालकांना क- कळत नाही की कावीळ अ, झालेली, बऱ्याचदा ती खूप जास्त वाढलेली असते, तर ती कशी ओळखायची?
हम्म. कावीळ ओळखण्याचं सोपं कारण की सोपं लक्षण की बाळाच्या डोळ्यात पिवळे दिसणे. पण आता प्रत्येक बऱ्याच बाळांचे पिवळे दिसतात, पण थोडी जरी शंका वाटली, एक महिन्याच्या आतल्या बाळाला तुम्हाला काहीही शंका वाटली, एकदा डॉक्टरांना दाखवून घ्या. मग काही वेळेस कावीळ खूप कमी प्रमाणात असते, आम्ही टेस्ट करत नाही, काही वाटत नाही आम्हाला, कारण आम्ही स्किनवर बघतो. आता पेशंटला स्किनवर बघण्याची तेवढी प्रॅक्टिस नसते, त्यामुळं ते स्किनवर एवढं बघत नाही. जर आम्हाला जास्त आहे असं वाटलं किंवा त्याचे काही फॅक्टर असते, मदरचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल, बाळाचा पॉझिटिव्ह, किंवा बाळाला इन्फेक्शनची हिस्ट्री आहे असं असेल तर मग टेस्ट करतो आणि मग त्याच्यातून पुढे बघतो. पण साधी गोष्ट कावीळ पिवळे दिसणे किंवा बाळ झोपणे आणि बाळ न पिणे हे एक जरा सिव्हिअरिटीच्या पुढच्या टप्प्यात येतात ते असं.
अ, सर, अ, बऱ्याचदा बाळांचं डोकं लहान असतं, अ, तर हे अ, खरंच काळजीचं कारण आहे का?
हम्म. आता जन्मलेल्या बाळाचं आपण विचार करायचा तर साधारण अंदाजे आम्ही चौतीस ते पस्तीस सेंटीमीटर डोक्याची गर्थ म्हणतो आम्ही, डोक्याचा तेवढा सरकम्फरन्स पाहिजे.
कमी असेल तर पण काळजीचं आहे आणि जास्त असेल तर पण काळजीचं आहे. पण आजकाल आपलं सायन्स पुढे गेल्यामुळं प्रत्येक गायनेकोलॉजिस्ट सोनोग्राफी वगैरे करून घेतात. त्याच्यात बाळाची हाईट असू द्या, बाळाचे बोन लेंथ असू द्या, बाळाचं हेड सरकम्फरन्स असू द्या, हा आधीच बऱ्यापैकी वेळेस कळतो. आता काही आजार असे कमी आहेत की जेनेटिक आजार आहेत, त्याच्यामुळे बाळाच्या मेंदूची वाढ होत नाही आणि मग साईज कमी असते. मग तो तसा विचार केला चौतीसच्या अगोदर जर कमी असेल त्याची हेड सरकम्फरन्स, तो नक्कीच काळजीचा आहे. त्याच्यामुळे त्याची ब्रेनची वाढ न झाल्यामुळे झटके येणे किंवा मतिमंद होणे अशा गोष्टी होतात. आणि जास्त साईज असेल तो पण प्रॉब्लेम आहे. तर ते एक सी एस एफ म्हणून ब्रेनमध्ये आपलं एक लिक्विड असतं, त्याची ब्लॉकेज कुठं असेल किंवा त्याचं प्रमाण जास्त वाढलं असेल तर त्यांनी पण साईज वाढते मेंदू याची, डोक्याची साईज असं.
अच्छा, डोक्याची. सर, लसीकरण करणं गरजेचं असतं का आणि नाही केलं तर त्याचे दुष्परिणाम किंवा परिणाम काय होतात?
लसीकरण तर सगळ्यात गरजेचा विषय आहे. आपल्याला ही गोष्ट कोविडवरून तर कळली की त्याच्यासाठी किती लोकांनी पळापळी केली लसीकरण घेण्यासाठी. आता लहान बाळांच्या लसीकरणाचा विषय तो साधारण पोलिओपासून, पोलिओ बऱ्यापैकी इरेडिकेट होत आलाय आपल्या इंडियामधून, पण त्याच्याबरोबर डिप्थेरिया, टिटॅनस किंवा बाकीचे रुबेला असू द्या, हे सगळ्या गोष्टी आहेतच. त्या लस घेतली नाही तर ते आजार होणार. आणि बऱ्यापैकी लसी ह्या आजारांवर काढलेल्या आहेत की जे आजार सिव्हिअर होतात, की ज्याच्यामुळे बाळ दगावण्याची किंवा बाळाला ऍडमिट करावं लागण्याची, सिरियस होण्याची शक्यता आहे, अशांवरच लसी आहेत. त्यामुळे लसी ह्या खूपच गरजेच्या आहेत. आणि आता नवीन भारत सरकारने बऱ्यापैकी लसी एक सत्तर टक्के ऐंशी टक्के लसी आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये फ्री केल्या.
ठीक आहे.
तर एवढ्या लसी फ्री असताना घेऊ नये असा तर विषय नाही. आणि गव्हर्नमेंट एवढा त्याच्यात घालतंय म्हणजे पुढची पिढी आपली चांगली निघावी, पुढे बाळांना आजार होऊ नये, यामुळेच गव्हर्नमेंटचा हा प्रोजेक्ट असतो.
सर, बऱ्याचदा हल्ली अनेक पालक ना आपल्या बाळांना पेनलेस लस देतात, ते कितपत योग्य आहे?
असं. हम्म, हम्म. दोन्ही चालू शकतं, पेनलेस आणि पेनफुल. आता काही स्टडीजनुसार त्यांचं म्हणणं आहे की पेनलेसचा तेवढा इफेक्ट होत नाही, पण असं काही नाही, काही दुसऱ्याही स्टडीज आहेत त्याच्यानुसार पेनलेस पण इफेक्टिव्ह आहे आणि पेनफुल पण इफेक्टिव्ह आहे.
हं.
पण शेवटी पालकांच्या ह्याच्यावर की मला बाळ रडलंच नाही पाहिजे, माझं बाळ दुखलंच नाही पाहिजे, असं असेल तर मग आम्ही पेनलेस देतो त्यांना.
हां हां त्यासाठी. हं.
आणि जे म्हणतात ठीक आहे, काही जण म्हणतात मजबूत झालं पाहिजे, असं काही होत नसतं व्हॅक्सिननी बाळ मजबूत, पण तसं म्हणतात मग तशांना तसं देतो. पण जरी कुठलंही व्हॅक्सिन दिलं तरी आम्ही तापाचं औषध हे देतोच. तापाचं औषध दिलं म्हणजे ताप तर येत नाही आणि बाळाच्या मांडीला जी सूज येणे, दुखणं हा आजार पण कमी होतो. ते दोन दिवसात त्रास होतो आणि परत बंद होऊन जातो, एवढाच विषय.
सर, निमोनियाचं प्रमाण आपल्या लहान बाळांमध्ये जास्त पाहायला मिळतं, त्यासाठी पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
पालकांनी सगळ्यात मेन गोष्ट आहे की स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे, हा तर सगळ्यात आहे. त्याच्यानंतर आहार बघितला पाहिजे मुलांचा, कारण निमोनिया हा कुणाला होणार आहे की तुमच्या बाळाची प्रतिकारशक्ती वीक असेल तरच निमोनिया होणार आहे. सर्दी खोकल्याचे पासून लांब राहिलं पाहिजे. आणि महत्वाचं, निमोनिया दीड, अडीच, साडेतीन ह्या तीन महिन्यांमध्ये लस लसीकरण आहे निमोनियाचं, तर ती लस दिल्यावर बऱ्यापैकी निमोनियाचं प्रमाण घटत चाललंय. आणि हे गव्हर्नमेंटला पण आहे फ्रीमध्ये उपलब्ध, आपल्याकडे पण फ्रीमध्ये, म्हणजे आपल्याकडे पेड असतं ते, त्या तेवढा राहील त्याच्यात विषय.
आणि बाकीचे म्हणजे बाळांचं न्यूट्रिशन चांगलं ठेवलं की आजार बऱ्यापैकी आजार टाळता येते, एवढाच विषय.
तर लसीकरण बाळांना साधारण किती वर्षापर्यंत पूर्ण करतात?
मेन लसीकरण साधारण दोन अडीच वर्षापर्यंत असतं. त्याच्या म्हणजे त्याच्यात वारंवार वारंवार लसीकरण आहे. एक दीड वर्षानंतर दोन वर्षानंतर लसीकरण परत जरा थोडंसं कमी होतं आणि साधारण पाच वर्षाला, पाच वर्षानंतर मध्ये मग सात दहा असं वर्षाला पण आहे.
हं. अच्छा.
आता नवीन याच्यानुसार पंधरा वर्षाला पण लसीकरण देऊन घेतोय आम्ही, कारण मुलांना हे होऊ नये.
हं.
हे रुटीन लसीकरण झालं. एक इन्फ्लुएन्झा व्हायरसचं लसीकरण म्हणतो आम्ही, तर मध्ये हे आलं होतं आपण स्वाईन फ्लू, त्याच्यानंतर हे इन्फ्लुएन्झा व्हायरस हे आलंय व्हॅक्सिन. त्याचं एक फक्त कसं आहे की सुरुवातीला तुम्ही दोन डोस घेणे आणि त्याच्यानंतर दरवर्षी एक डोस घेत राहणे, कारण त्याचा म्युटेट होतो व्हायरस, त्यामुळे तो चेंज होतो. जसं कोविडचे नवीन नवीन आले होते हे, तसेच ह्याचं पण नवीन चेंज होतं, म्हणून दरवर्षी एक. तुम्हाला जोपर्यंत तो नकोय आपल्यात इन्फ्लुएन्झा तोपर्यंत तुम्ही घेऊ शकता.
घेऊ शकतो.
बाकीचे मात्र दहा ते पंधरा वर्षापर्यंत संपून जातात व्हॅक्सिनेशन.
संपलं. अच्छा. असं लहान बाळांमध्ये आपल्याला वारंवार सर्दी, खोकला आणि श्वसनाचे आजार जाणवतात, तर त्यासाठी पालकांनी लहान बाळांची कशी काळजी घेतली पाहिजे?
आता खूपच छोटी बाळं जी आहेत, म्हणजे एक दीड महिन्याच्या आतली बाळं, आम्ही त्यांना सांगतो पावडर लावू नका.
ओके.
आता पावडर लावून गोरं करणे हा विषय नसतो, पण पावडर म्हणजे एक धुरळ आहे थोडक्यात. तिथे झटकणे, झटकताना जे धूळ उडते ते झटक श्वासनलिकेत गेलं की प्रॉब्लेम होतो. आजकाल नवीन मी पालक माझ्याकडे पेशंट बरेच येतात, परफ्यूम वगैरे बाळाला पण मारले असतो आणि स्वतःला पण.
हं.
कुठलेही इरिटेटिंग स्मेल असलेल्या गोष्टी बाळांजवळ गेल्या की त्यांना सर्दी होण्याचे चान्सेस आहेत. पाण्यात खेळू देणे, आता थोडं पाण्यात खेळू देणे हे तर नॅचरल पाहिजे, काही खेळू द्यायचं नाही मुलांना नाही, पण बाहेर जाताना मास्क वगैरे वापरला तर अजून उत्तम आहे. पण आजकाल आता कोविड नंतर सगळ्यांनी मास्क बंद केले, मुलं ठेवत पण नाहीत.
बंद केलंय.
पण त्याच्यात मी परत तेच सांगेन की न्यूट्रिशन आणि स्वच्छता या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
खूप महत्वाचं.
शाळेत जाताना पण मग जर आजारी असेल तर शाळेला सांगून आपल्या पाल्याला पाठवायचं नाही.
हं.
जर माझा मुलगा आता आज सर्दीने आजारी आहे, तो शाळेत गेला, चार मुलांमध्ये खेळतो, सगळे मुलं एकमेकांना हे असतात, ते काही बघत नाहीत की कोण किती जवळ जायचं किती लांबून राहायचं, जसं मोठ्या लोकांना कळतं.
बरोबर. बरं.
आणि मग एकमेकांना सर्दी होते, मग ते टाळायचा प्रयत्न करायचा. आजारी असेल तर घरी बसवणे. आणि महत्वाचं म्हणजे घरी ट्रीटमेंट करत बसू नये.
हं.
आता मला बरेच पालक विचारतात की सर्दीचं औषध लिहून द्या, खोकल्याचं औषध लिहून द्या.
हा सर, अजून एक माझा हाच प्रश्न होता की बाळांना बऱ्याचदा खूप जास्त सर्दी होते आणि डॉक्टरांकडे जायच्या आधीच जे आपण त्यांना वाफ देतो ट्यूब वगैरे, ते मेडिकलमधून खरेदी करून घरी देण्याचा प्रयत्न करतात, हे कितपत योग्य आहे?
हम्म. हा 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 हे खूप गरजेचं, अतिशय चुकीचं आहे.
हं.
वाफ हे कधी म्हणतो आम्ही, ज्यावेळेस बाळाला खोकल्याचं प्रमाण जास्त आहे, बाळाची छाती वाजते किंवा विझिंग म्हणतो आम्ही त्याला, तशा वेळेस वाफेचा रोल आहे. आपल्या इथं अशी पद्धत पडली की थोडं नाकात गळायला लागलं की वाफ देतात, त्याचा नाक गळण्याचा आणि वाफेचा काहीही संबंध नाही.
आणि महत्वाचं एक दुसरं एक सांगायचं, सर्दीचा निघाला विषय तर विक्स वगैरे ह्या गोष्टी शक्यतो जेवढ्या टाळाल तुम्ही तेवढ्या चांगला, ज्याचा स्ट्रॉंग स्मेल येतो.
बाळांसाठी. बरं.
पण आता कसं ते ऍड बघून आपल्याला सवय लावली की सर्दी झाली विक्स लावा, त्यांनी परत सिक्रेशन्स वाढतात, परत पुढचे प्रॉब्लेम वाढतात.
हं.
त्यामुळं शक्यतो थोडं जरी असेल डॉक्टरांना दाखवणे, परत ती सर्दी वाढत जाऊन खोकला निमोनिया पुढच्या टप्प्यापर्यंत जायचं नाही, असं झालं.
हं. सर, गोवरची लक्षणं काय असतात?
गोवर आता बऱ्यापैकी व्हॅक्सिन दिल्यावर गोवर होत नाही. गोवरच्या लक्षणामध्ये सुरुवातीला सर्दी खोकला होतो मुलांना किरकोळ प्रमाणात, खूप जास्त व्हावा असंही नाही, तो ऑटोमॅटिक कमी होतो.
हं.
तेवढ्यात अंगावर पुरळ यायला चालू होतात आणि पूर्ण अंगावर बारीक बारीक पुरळ येतात, ताप भरपूर ताप येतो त्याच्यामध्ये. हे गोवरचं हे मेन लक्षण झाले. पण गोवरला ट्रीटमेंट नाही करायची किंवा कुठल्याही फोडांना गोवर म्हणायचं हे पण नाही बरोबर. गोवर वगैरे असेल त्या गोष्टी दाखवून देणे. मग आता नवीन गव्हर्नमेंटच्या रूलनुसार गोवर हे आम्हाला वर कळवावं लागतं, गव्हर्नमेंट त्यांचे सॅम्पलिंग घेतं, तो गोवरच आहे का गोवर सदृश आजार आहे ते पण आवश्यक, कारण प्रत्येक रॅश आल्यावर गोवरच असेल असं नाही, आणि गोवर सदृश बरेच आजार आहेत व्हायरल डिसीजेस, त्याच्यामुळे मग ते फक्त आम्ही कळवून ते करून घेतो कन्फर्मेशन.
हं. अच्छा. हो, व्हायरल. सर, आपण बघतो की लहान बाळ शक्यतो एक सहा महिन्याच्या आतमध्ये पाहिलं तर लहान बाळ रात्री फार किरकिर करतात किंवा रडतात, मग ते त्याचं कारण नेमकं काय असतं आणि त्याच्यावरती उपाय म्हणून पालकांनी काय करावं त्यांना शांत करायला?
आता त्याची बरीच कारणं आहेत बरं का, तर त्यात एक मेन कारण आहे पोटामध्ये गॅस होणे. पहिल्या दोन तीन महिन्याच्या आतल्या बाळांना गॅसचं प्रमाण खूप असतं आणि प्रत्येक लहान बाळाचा डॉक्टर जेव्हा त्यांच्याकडे बाळ येतं तेव्हा सगळेजण सांगतात त्याला पाठीवर घ्या, पाठीवर पंधरा मिनिटं थोपटा.
झोपतात.
पण आपल्याकडे पद्धत एक ढेकर आला की गॅस संपले त्याचे आता आणि ठेवून द्या, तेवढ्या ढेकरवर नाही जायचं, तर आपल्याला पंधरा वीस मिनिटं थोपटणे. आणि गॅस झालाय म्हणजे आईने हे खाऊ नये ते खाऊ नये अशा गोष्टी नाही. ते एक मी सांगू वाटतं मला की आईने हेच नाही खायचं तेच खायचं नाही असा विषय नकोय आपल्याला, की गॅस झाले मग आता तू आता हे बंद कर. माझ्याकडे बरेच पालक येतात, आता हा एक विषय थोडा वेगळा होतो पण ते एक सांगतो मी की जी अंगावर आई दूध पाजते तर त्या आईनं सगळं नॉर्मल माणसाचं जेवण केलं पाहिजे, कारण सगळं जे न्यूट्रिशन आईला मिळणार आहे ते तिच्या ब्लडमधून दूध तयार होऊन बाळाला मिळणार आहे.
केलं पाहिजे.
तुम्ही जर आईलाच खाऊ घातलं नाही तर ते बाळापर्यंत दूध तयार होण्यास कमी होतं. आता एक उदाहरण द्यायचं तर उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे उकळून पाणी द्यायची, डिलिव्हरी झालेल्या बायकांना उकळून पाणी देतात.
बंद.
उन्हाळ्यामध्ये चक्क मला दोन तीन पेशंट म्हणले की पाणीच पिऊ वाटत नाही, कारण उकळलेलं पाणी असतं.
हं.
आपण मात्र फ्रीजमधलं थंड पिणार, तर ते उकळलेलं पाणी जर दिलं पित नाहीत बायका, पाणी कमी पिलं डिहायड्रेशन होतं आणि दूध यायला कमी होतं, अशा गोष्टी होत जातात पुढं.
बरोबर. पाणी पितो. हं. सर, सगळ्यात लहान बाळांना संसर्गजन्य आजारांपासून वाचवण्यासाठी किंवा ते होऊ नयेत म्हणून पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
महत्वाचं म्हणजे सुरुवातीला आपण बोललो तसं व्हॅक्सिनेशन.
जेवढं व्हॅक्सिनेशन तुम्ही कराल मॅक्झिमम, का बऱ्याच आजारांवर व्हॅक्सिनेशन आहे. साधा आता सर्दीचाच विषय आपला झाला तर इन्फ्लुएन्झा व्हॅक्सिन जर म्हणलं, जर इन्फ्लुएन्झा व्हॅक्सिन दिलं तर सर्दीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी राहतं. आणि दुसरं म्हणजे परत न्यूट्रिशन बोलतोय मी. न्यूट्रिशन आजकाल पद्धत खूप निघाली की फास्ट फूडची.
Fast food.
प्रत्येक पालकाला मी सांगतो की फास्ट फूड नको आणि प्रत्येक लहान बाळाचे डॉक्टर तेच सांगतात, तरीही मुलाला बरं वाटावं म्हणून देणार देणार आणि त्याच्यामुळे काय होतं, न्यूट्रिशन कमी होतं. आणि बऱ्यापैकी डॉक्टरांकडे, लहान बाळाच्या डॉक्टरांकडे, आमचं बाळ जरा बारीक आहे, थोडं टॉनिक द्या, असं द्या, तसं द्या, येतात. टॉनिकनी वजन वाढत नाही. फक्त टॉनिक काय करतात, बाळामध्ये जे घटक कमी आहेत, थोडं आयर्न कमी आहे, व्हिटॅमिन डी कमी आहे, सपोर्ट करतात. मेन जे वजन वाढणे ह्या गोष्टी आहेत ते सगळ्या आहारावर अवलंबून आहे.
आणि सर, ही अशी काही समस्या नाही ना? बऱ्याच पालक म्हणतात की बाळ आमचं व्यवस्थित आहार घेते तरीही त्याची तब्येत वाढत नाही आणि बरीच मुलं अशी गुटगुटीत असतात, तर ही समस्या आहे का मुळात?
समस्या कधी नाही. जेव्हा आता समजा एक दहा किलोचं बाळ आहे किंवा सात किलोचं बाळ आहे धरू आपण, प्रत्येक बाळाचं आम्ही रेंजमध्ये वजन सांगतो किंवा सात किलोचं बाळ आहे, त्याचं वजन किती असावं, सात ते नऊच्या दरम्यान एक अंदाजे धरू. मग सात वजनाचे बाळ पण गुटगुटीत नाही दिसत, ते खूप बारीक दिसतं, आणि नऊ किंवा दहा पण असू शकतं वजन, तर ती एकदम गुटगुटीत दिसतात. दोन्हीही नॉर्मल बाळ आहेत. जर बाळाचं वजन कमी असेल आणि मग त्याचं जर आजारी पण पडत असेल तो, तर मग थोडासा विचार करावा लागेल.
विचार करावा.
जर बाळाची अंगकाठीच बारीक असेल किंवा आई वडिलांची अंगकाठी बारीक असेल, बाळ आजारीच कधी पडत नाही, काही प्रॉब्लेम जास्त होत नाही, किरकोळ आजार होतात, बरे होऊन जातात, तर त्यात एवढा विचार करण्यासारखा नाही.
ते नॉर्मल असेल.
त्यामुळं कधीही बाळ बघताना रेंज बघितली पाहिजे की किती ह्या वयाला किती वजन पाहिजे तुम्हाला, आणि कम्पॅरिझन नको की माझ्या शेजारच्यांचा तो कसा गुटगुटीत दिसतो, आमचं खूप बारीक दिसतंय, आजी म्हणते असं आहे, आणि प्रत्येक आईला वाटतं माझं बाळ गुटगुटीत नाही असावं, पण ते प्रत्येकाची ठेवण आहे निसर्गाने दिलेली किंवा जेनेटिक असतं की त्याच्यावर, त्यामुळे उगीच वजन वाढवायचं असं पण नकोय करायला.
बरं. हां. असावं. आणि जर बाळांचं वजन वाढण्यासाठी पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे त्यांच्या आहाराबाबत?
साध्या गोष्टी की जंक फूड बंद केलं पाहिजे आपण, जेवढं मिनिमम करता येईल. आता बिस्किट खाणे, मॅगी खाणे यांना नको, यांनी काय होतं, पोट साफ होत नाही, पोट नाही साफ झालं की मुलं जेवत नाहीत.
जेवत नाही.
जंक फूड पूर्ण बंद करणे, पाणी भरपूर मुलांना पाजणे, आणि तुम्ही ताटात जे वाढून घेतात ते मेन जेवायला देणे. ह्याच्या व्यतिरिक्त जर आमच्याकडे आला काही कारणामुळे त्याचा एच बी कमी असेल तर आम्ही थोडंसं आयर्नचं टॉनिक देऊ. दुसरं म्हणजे सहा सहा महिन्याला जंताचं औषध, शक्यतो जरी डॉक्टरांनी सांगू अथवा न सांगू, पालकांनी एकदा विचारून घेणे डॉक्टरांना, लिहून घेऊन जाणे त्यांच्यावर.
बरं.
आता आजकाल अंगणवाड्यांमध्ये प्रत्येक घरी जाऊन ते जंताच्या गोळ्या देतात, पण तरी अजून ह्या गोष्टी पण करणे. मेन विषय आहे की आहार.
सर, डॉक्टर्स डे निमित्त तुम्ही सर्व पालकांना काय संदेश द्याल आज, काय सांगाल?
आता त्याच्यावर असं सांगावं, आता सगळ्या गोष्टींचा सार आपण काढायचा तर महत्त्वाचं म्हणजे व्हॅक्सिनेशन सगळ्यांनी करावं, सगळ्या पालकांनी करावं. ज्यांना परवडत नाही प्रायव्हेटला त्यांनी गव्हर्नमेंटला करावं. आहाराची पूर्ण काळजी घ्यावी मुला मुलांच्या. सग घरात तुमच्या काही तयार करता ते चांगलंच असतं, तयार करता ते म्हणतो, पण तयार जे बाहेरून आणतात ते वाईटच असतं, कुठूनही बाहेरून आणून द्या असं म्हणतो मी.
बरोबर.
म्हणजे दुकानात जे मिळतं ते वाईट असतं.
ऐक.
आहाराचं ते घेणे, बाळा मुलांच्या स्वच्छतेची काळजी घेणे आणि किरकोळ आजार असेल तर घरच्या घरी उपचार न करता डॉक्टरांना दाखवून घेणे. ह्याच्यामुळे बाळांची प्रगती चांगली होत राहील. अधूनमधून जरी काही त्रास नसेल, काही वाटत असेल अडचण, डॉक्टरांचा सल्ला घ्यायला या, प्रश्न विचारा, त्यांच्याकडून समजून घ्या. ते महत्त्वाचं एक आहे की समजून घ्या. कधीही तुम्ही कुठल्याही डॉक्टरांकडे गेले, काय झाले तुमच्या बाळाला, डॉक्टरांकडून समजून घ्या, काय ट्रीटमेंट कशा प्रकारे पुढं काय करायचं हे पण समजून घ्या. अशी ओव्हरऑल काळजी घेतली होऊन जाईल.
धन्यवाद सर. खरं तर आज डॉक्टर्स डे निमित्त आपल्यासोबत होते बालरोग तज्ज्ञ डॉक्टर युवराज रेवडकर सरांनी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्या बालकांच्या पाल्यांच्या बाबतीत सांगितलेली आहे. आपण सरांनी सांगितली तशी आपल्या पाल्यांची काळजी घेतली तर निश्चितच आपण आजारांपासून आपल्या बाळांना वाचवू शकतो. आज डॉक्टर डे विशेष मुलाखतीमध्ये आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. पाहत रहा ऑनलाईन महाराष्ट्र.